एक मिनिट सर. रोल. एक मिनिट. स्टार्ट. सर, अं, चार वर्षाच्या एका बालिकेचं अपहरण केलेलं होतं, त्याला आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. काय सांगाल?
दिनांक चोवीस जून रोजी रमेशवाडी बदलापूर पश्चिम येथून साडेचार वर्षाच्या बालिकेचं अपहरण, किडनॅपिंग करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं बदलापूर पश्चिम येथे दोनशे पन्नास ऑब्लिक पंचवीस गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा घटक चार यांनी सुरू केला. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक चारचे पोलीस निरीक्षक Ashok Koli, A P I Gosavi, P S I Munde आणि त्यांच्या टीमनं सदर अपहरणाबाबत, किडनॅपिंगबाबत तांत्रिक आणि इतरही अनुषंगाने सर्व खोलवर आणि सखोल असा तपास केला. त्याच्यामध्ये त्या अपहरित बालिकेचं अपहरण करून तिला छिंदवाडा जिल मध्य प्रदेश या ठिकाणी नेलं असल्याचं माहिती मिळाली. त्या अनुषंगानं आमची गुन्हे शाखेची टीम त्या ठिकाणी गेली आणि आरोपी रणजित धुर्वे, राहणार उमरेड, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश यास त्याच्या मूळ गावावरून त्या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीनं अटक करण्यात आलेली आहे. आरोपीला मान्य न्यायालयामध्ये हजर करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आले आहे.
सर, कारण काय होतं त्या मुलीला अपहरण करण्याचं?
हा जो आरोपी आहे तो बदलापूर पश्चिम रामटेकडी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन साईटवर मजुरी करत होता आणि त्याच्या शेजारीच अपहरित मुलीचं कुटुंब, बालिकेचं कुटुंब राहण्यास होतं. आदल्या रात्री दिनांक तेवीस रोजी त्यांचा काही कारणावरून वाद झाला होता. प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे. त्या वादावरून किंवा अजून त्या आरोपीचं दुसरं काय उद्देश आहे का, इंटेन्शन आहे का, या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहे.
सर, हा वाद नक्की काय झालेला? किडनॅपिंग वगैरे केलं जातं.
सध्या आम्ही प्राथमिक तपासामध्ये त्यांचा काही कौटुंबिक वाद झाला होता किंवा दुसऱ्याही आरोपीचा काही उद्देश असू शकतो का, या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहे. अपहरित बालिकेचा आम्ही वैद्यकीय तपासणी असेल किंवा पूर्ण प्रवासाच्या दरम्यान जे जे काय आम्हाला साक्षीदार मिळालेले आहेत त्या अनुषंगाने देखील दुसरं काही घातपाताची किंवा कशाची शक्यता होती का याचा देखील आम्ही अधिक तपास करत आहे.
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काय होतं?
आरोपी हा बदलापूर पश्चिम रामटेकडी या परिसरामध्ये कन्स्ट्रक्शन साईटवर मजुरीचं काम करत होता.
सर, ये हिंदी हिंदी कोई घाई नहीं, कोई घाई नहीं. बरोबर. बंद.